नमस्कार मित्रांनो, मी सोनू पुन्हा एकदा तुमचं सोनूज किचनमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत मल्टी यूज होणारी बटाट्याची सुकी भाजी. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांची आवडती अशी बटाट्याची सुकी भाजी. तर चला मग बघूया त्यासाठी लागणारं साहित्य व कृती. त्यासाठी मित्रांनो आपण या ठिकाणी साधारण तीन ते चार मोठे बटाटे उकडून घेऊन त्याचे छोटे छोटे पीसेस करून घेतलेले. त्याचबरोबर घेतले आपण तेल, चवीनुसार मीठ, हळद, हिरव्या मिरचीचा ठेचा, अद्रक लसूण पेस्ट, उडदाची डाळ, जिरे, मोहरी, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि हिंग. इथे आपली कढई गरम झाली आहे. आपण आता त्यामध्ये तेल टाकूया. त्याचबरोबर गरम तेलामध्ये आपण टाकूया सर्वात पहिले मोहरी, त्याचबरोबर जिरे, साधारण एक चिमूटभर हिंग, लगेच त्यामध्ये टाकूया आपण डाळ, त्याचबरोबर कढीपत्ता, त्याचबरोबर हिरवी मिरची जी की आपण फक्त बारीक करून घेतली आहे, याच्यात बाकी काहीच ॲड नाही केलेलं आहे. त्या मागोमाग लगेच अद्रक लसूणचा पेस्ट, आता आपण ॲड करूया बारीक चिरलेला कांदा. मित्रांनो, इथे आपला कांदा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे, छानसा गुलाबी रंग येऊपर्यंत. मित्रांनो, आपला कांदा बऱ्यापैकी परतला गेला आहे. आता आपण यामध्ये टाकूया थोडीशी हळद. आता आपण यामध्ये घालूया उकडलेले बटाटे जे की आपण बारीक कापून घेतले होते. त्याचबरोबर चवीनुसार मीठ, यावर थोडीशी कोथिंबीर टाकून इथे आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता आपण याला सर्व करूया. मित्रांनो, या ठिकाणी आपली उकडलेल्या बटाट्याची सुकी भाजी बनवून इथं रेडी झाली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम छान असा रंग तिला आला आहे. त्यावरती आपण अजून थोडीशी कोथिंबीर टाकून, मित्रांनो ही भाजी तुम्ही पुरीसोबतही सर्व करू शकता, पोळीसोबतही सर्व करू शकता किंवा भात वरणसोबत तोंडीही लावू शकता. मित्रांनो, ह्या भाजीचा उपयोग तुम्ही आलू पराठ्यांमध्ये करू शकता, डोस्यामध्ये करू शकता. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.